काय असतं आपण शिकूया. टेबल कसा मेंटेन ठेवावा ते पण आपण पाहूया. टेबलच्या ज्या वरच्या ज्या दोन्ही आपल्या दोन्ही टेबलच्या ज्या पट्ट्या आहेत त्या वेळोवेळी आपण साफ करून घेणे, त्यावरील बर लागली आहे ते बदलून घेणे, या तर ग्राइंडरने साफ करून ते व्यवस्थित लावून घेणे. आणि खूपच क जास्त कमी झालेले असतील का त्यांची जी कॅपॅसिटी कमी झालेली असेल तर ते आपण लेझर कटिंगवरती कटिंग करून पुन्हा नवीन पट्ट्या बदलू शकतो आपण, जेणेकरून आपली कटिंग व्यवस्थित होईल. जर पट्टे जास्त खराब असेल तर कटिंग खराब येते का, तर आपले जे बर आहे ते पट्ट्याला चिटकलेली, तर ती आपल्या जॉब जॉबच्या कटिंगच्या वेळी काय होतं की ती बर पुन्हा गरम होऊन त्याच जॉबला क चिटकली जाते, त्यामुळे आपली जॉबला बर येऊ शकते. त्यामुळे आपल्या नोझलला पण प्रॉब्लेम येऊ शकतो, नाहीतर आपली जी लेन्स आहे त्याला पण प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा पद्धतीत आपण आहे ना टेबलचे पट्टे व्यवस्थित साफ करून घेणे. त्या टेबलच्या पट्ट्यांची कॅपॅसिटी साधारण आपण पकडून धरू की तीन महिने, तीन महिन्यानंतर आपल्या पट्ट्या नवीन सेट झाल्या पाहिजे.
अजून काही बोलायचं तर बोला.
आणि पट्टे साफ करून व्यवस्थित लावून देणे, एकसारखे व्यवस्थित लावून दिल्यानंतर आपण सीट टाकायच्या वेळी व्यवस्थित सीट बसेल असं पट्ट्या व्यवस्थित लावून घेणे, जेणेकरून आपली ज्या प्लेट आहे ती खालीवर होणार नाही, बेंड होणार नाही, म्हणजे जेणेकरून आपली कटिंग व्यवस्थित कट होऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण टेबलचं मेंटेनन्स ठेवला पाहिजे. वेळोवेळी आपण टेबलचे पट्टे आपण बदलू बदलून घेऊ आणि बदलून घेतल्या घ्याव्यात.